नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल आपल्या Nandurbar corner या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मोबाईलमध्ये मतदान कार्ड कसं बनवणार याबद्दल संपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया.
सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर हे ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर एक सर्च बार दिसेल, त्यामध्ये Voter helpline असं नाव टाकून सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर Voter helpline हे ॲप दिसेल, त्याला आपण आता इन्स्टॉल करूया. इन्स्टॉल केल्यानंतर आता आपल्यासमोर ते ओपन असा ऑप्शन दिसेल, त्याला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असा एक सिम्बॉल दिसेल.
त्यानंतर आपण मोबाईल नंबर नवीन आहे म्हणून मोबाईल नंबर टाकतो. त्यानंतर फर्स्ट नेम, फर्स्ट नेममध्ये आपले नाव टाकून घेतो. त्याखाली आपल्याला लास्ट नेम दिसत आहे, तिथे तिथं आपण आडनाव टाकून घेतो. त्यानंतर आपण इथं एक पासवर्ड सबमिट करून घेतो. त्यानंतर खाली ओ टी पी दिसेल, त्याला आपण डायरेक्टली सबमिट करून टाकतो. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असा एक लॉगिन असा पर्याय दिसेल. त्या लॉगिन पर्यायावरती आपला मोबाईल नंबर टाकून घ्या आणि जो आपण पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड इथं टाकून सेंड ओ टी पी यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी इथं आपण लॉगिन नाव या बटनावरती क्लिक करूया. त्यानंतर वोटर रजिस्ट्रेशन असा एक पर्याय दिसेल, त्याला क्लिक करा. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन सहा नंबरचा फॉर्म दिसेल आणि त्यानंतर आपण या नेक्स्ट या नेक्स्ट पर्यायाला क्लिक करू. नेक्स्ट पर्यायाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये स्टेट म्हणजे आपलं राज्य हे सिलेक्ट करून घेऊ. आता आपलं महाराष्ट्र आहे म्हणून आपण महाराष्ट्र हे राज्य सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा, जिल्हा इथं निवडून घेतो. जिल्हा निवडल्यानंतर आपला मतदारसंघ कुठलं, त्यामध्ये आपण nandurbar म्हणून nandurbar निवडतो. त्यानंतर आपले जन्मतारीख, आपले जन्मतारीख आपण इथं निवडून घेतो. जन्मतारीख निवडल्यानंतर आपल्यासमोर बर्थडे डॉक्युमेंट्स म्हणजे आपण इथं एक लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा देऊ शकतो. तर मी लिव्हिंग स सर्टिफिकेट इथं सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर आपण खाली जे पी जी गॅलरीमधूनही फोटो अपलोड करू शकतो. आता मी अपलोड फोटो करून देतो. फोटो अपलोड केल्यानंतर आपल्यासमोर खाली खाली पर्याय दिसतील, त्या पर्यायावरती आपण इथं आपला इमेज पाहू शकतो, आपण जे फोटो अपलोड केले ते. त्यानंतर नेम लिहा, म्हणजे आता मी माझे नाव लिहितो. माझे नाव लिहिलं की त्याला स्क्रोल डाऊन करतो. त्यानंतर आपलं ऑटोमॅटिक मराठीमध्ये नाव इथं ट्रान्सलेशन होईल. त्यानंतर आपण सरनेम म्हणजे जर मराठीमध्ये नाव चुकलं असेल तर त्याला आपण दुरुस्तही करू शकतो.
आता मी दुरुस्त करून टाकतो. त्यानंतर सरनेम, सरनेम म्हणजे आपले आडनाव, आडनाव इथं टाकून घेतो. ऑटोमॅटिक ते मराठीमध्ये ट्रान्सलेशन होईल. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्ड आपण इथं टाकून घेतो. जसं मी आता आधार कार्ड टाकतो आहे माझ्या. त्यानंतर त्याला स्क्रोल डाऊन करून त्याला मोबाईल नंबर आता आपण इथं टाकून घेतो. जसं मी आता मोबाईल नंबर टाकून घेतो. त्यानंतर आपला mobile number, alternate mobile नंबरही आपण इथं टाकू शकतो. मी टाकत नाही, पण आता ईमेल I D इथं टाकून घेतो आणि रिलेटेडचे ईमेल I डीसुद्धा इथं टाकता येते. त्यानंतर डिसेबिलिटी, डिसेबिलिटीमध्ये आपण अपंग नाही म्हणून आपण डिसेबिलिटी या पर्यायाला आपण सोडून देतो. या इथं माझ्या पिक्चर म्हणजे फोटो अपलोड करायचे बाकी होतं स्वतःच्या, म्हणून इथं मी आता अपलोड करून देतो. आता नेक्स्ट या बटनावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यानंतर रिलेशन टाईपमध्ये आपण फादर हे ऑप्शन चॉईस करून घेतो. तुमचे जे रिलेशनमध्ये ज्याचे नाव टाकायचे ते टाकू शकता. मी रिलेशनमध्ये वडिलांचे नाव टाकतो, म्हणजे वडिलांचे ऑटोमॅटिक खालते आपल्याला मराठीमध्ये नाव येईल. त्यामध्ये आपण त्याचे लास्ट नेम म्हणजे आपले सरनेम इथं टाकून घेतो. त्यानंतर ऑटोमॅटिक खाली लास्ट नेम येईल. त्यानंतर आपण त्याला नेक्स्ट करू. नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर house building and apartment number येईल. त्यामध्ये आपण इथं आता आपण प्लॉट नंबर टाकूया. प्लॉट नंबर टाकल्यानंतर आपण स्ट्रीट म्हणजे एरिया राजखांब चौक, मी जिथं राहतो तो एरिया टाकून घेतो. त्यानंतर ऑटोमॅटिक मराठीमध्ये येईल आणि विलेज, आपलं जे गाव आहे ते गाव इथं विलेजमध्ये टाकू शकतो. ऑटोमॅटिक मराठीत येत जाईल ते. पोस्ट ऑफिस, आपल्या पोस्ट ऑफिस जिथं आपला पोस्ट आहे तिथं आपण हे पोस्ट टाकू शकतो. मराठीमध्ये ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर pin code, pin code number आपला जसा आहे तसा पिनकोड नंबर आपल्याला माहीत आहे ते टाकून घेता. आता तहसील, तहसीलमध्ये आपला तालुका इथं निवडू शकतो आणि आपल्याला ॲड्रेस प्रूफमध्ये जे आधार कार्ड द्यायचे असेल तर आधार कार्ड देऊ शकता. आता मी आधार कार्ड इथं देतो आहे आणि त्याला अपलोड करतो. अपलोड केल्यानंतर रिलेशन टाईपमध्ये आपण फादर या बटनावरती चूज करूया. ते चूज केल्यानंतर आपल्याला घरच्या फॅमिलीमध्ये एक Voter card द्यावं लागतं, म्हणून आपण त्या व्यक्तीचे इथं नाव टाकून घेतो. ते नाव टाकल्यानंतर आपण त्याच्या Voter card हा नंबर इथं टाकून घेतो. त्यानंतर आपण नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्यासमोर असा एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहोत. डिस्ट्रिक्ट ऑटोमॅटिक येईल आणि आता इथं आपण गाव टाकून घेतो. गाव टाकल्यानंतर आपल्यासमोर डेट टाकायची आहे, म्हणजे आजची डेट टाकून घ्या इथं. त्यानंतर त्यानंतर खाली या, खाली आपल्याला दिसेल की आपलं नेम ऑफ the applicant, यामध्ये आपलं नाव स्वतःचे ज्याचं मतदान कार्ड बनवत आहे त्याचे पूर्ण नाव इथं टाकून घ्या. जसं मी आता स्वतःचे नाव टाकून घेतो. त्यानंतर प्लेस ऑफ ॲप्लिकेशन इथं आपलं गावाचे नाव टाकून घ्या आणि ते कन्फर्म या बटनावरती क्लिक करा. कन्फर्म झाल्यानंतर आपण आपल्याला अग्रीमेंट नंबर मिळून जाईल. जसं म्हणजे आता टोकन नंबर मिळून जाईल आणि थोड्या दिवसांनी आपल्याला पोस्टमध्ये ते येऊन जाईल. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या Nandurbar corner या यूट्यूब चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब.